रीना देवी आणि श्याम ठाकूर यांचं लग्न साधारण 10 वर्षांपूर्वी झालं होतं. दोघांचं आयुष्य सुरुवातीला अगदी व्यवस्थित चाललं होतं. श्याम शेतमजुरी आणि किरकोळ व्यवसाय करत होता, तर रीना घर आणि मुलांची काळजी घेत होती. गावात दोघेही साधं आयुष्य जगत होते. खेळणं, एकत्र जेवण, एवढीच त्यांची छोटीशी दुनिया होती. पण गेल्या 2-4 वर्षांत श्यामच्या वागणुकीत बदल दिसू लागला होता. तो रागीट झाला होता. चिडचिड करणे, घरात सतत वाद घालणे हे वाढत गेले. तो नेहमी बायको रीनाला शिवीगाळ करत असे, कधीकधी मारहाणही करत असे. आपला नवरा असं का वागतोय याचं कोडं रीनाला काही सुटत नव्हतं. नाही नाही म्हणता अलीकडे घरातील वातावरणात आणखीच बदल झाला होता, कारण तिच्या सासऱ्यांनी म्हणजे श्यामच्या वडिलांनी दुसरं लग्न केलं होतं. खरं तर ते लग्न करण्याचं ठरवणं त्यांनी स्वतःच केलं होतं. घरच्यांनी सुरुवातीला विरोध केला, पण ते काही ऐकायला तयार नव्हते. अखेर त्यांनी लग्न केलं आणि घरात एक तरणीताट 35 वर्षांची बाई आली. ती म्हणजे श्यामची सावत्र आई. ती सावत्र आईसोबत तर तो चांगलं वागू लागला होता, पण बायको रीनाशी मात्र सतत भांडतच असे. हे रीनाच्या लक्षात आले होतं आणि तिने त्याकडे लक्ष देणं सुरू केलं. श्याम अजून 30 वर्षांचाच होता, तर त्याची सावत्र आई फक्त 35 वर्षांची. बाप साठीत पार गेला होता आणि ही सावत्र आई घरात राहायला आल्यापासून वातावरणच बदलत होतं. ती श्यामशी प्रेमाने वागू लागली. शेतात तो काम करायला जायचा तेव्हा ती हमखास चला मीही येते म्हणत जायची. तिच्या बोलण्यात वागण्यात एक वेगळाच मिश्किलपणा दिसू लागला. हळूहळू श्यामची नजरही तिच्याकडे एका वेगळ्याच नजरेने फिरू लागली. शेतातील घरात ते दोघे अनेकदा एकटे राहायचे. हसणं, बोलणं, मस्करी वाढत गेली. ती त्याला बाजारातून वस्तू आणायला सांगायची, घरातील आणि शेतातील कामे करायला सांगायची. एकदा श्याम म्हणाला, सगळं मला का सांगतेस? तुझ्या नवऱ्याला सांग ना. त्यावर ती हसत म्हणाली, त्याला काही जमत नाही, माझं काही ऐकतही नाही. आता जे करायचं ते तुलाच करावं लागणार. त्यावर श्यामने तिला विचारलं, मी काय करू? ती गालात हसली, मी तुझी खरी आई नाही, सावत्र आहे. तुझ्या बापाशिवाय मला कोणीच आधार नाही. तिचं म्हणणं ऐकून श्यामने धाडस दाखवलं. श्याम तिच्याजवळ गेला आणि म्हणाला, आई, मी तुला सगळं सुख देईन, पण तू मला दूर करणार नाहीस ना? ती म्हणाली, तुला सोडून मी कुठे जाणार? मीच तुला हवी आहे. दोघं हळूहळू अजून जवळ आले. श्यामने तिला मिठीत घेतलं. नाती नियम, नीती अनीती सगळं त्या क्षणी गडबडलं. दोघेही नग्न झाले. माणुसकीला काळीमा फासत दोघांचा नंगानाच सुरू झाला. श्यामला आता फक्त आपल्या सावत्र आईला भोगण्याचाच नशा चढला होता. संधी मिळाली की तो तिच्यावर तुटून पडत असे. बहुतेक वेळा दिवसात शेतातील घरात त्यांचा हा प्रकार चालत असे. रीनाच्या लक्षात गोष्ट येऊ लागली. हळूहळू हे रीनाच्या नजरेस पडू लागलं. रोज दिवसाढवळ्या ते दोघे शेतातील घरात दार बंद करून बसायचे. गावातही कुजबूज सुरू झाली होती. रीनाने श्यामला हे सगळं थांबवायला सांगितलं, पण त्याने तिला उलट रागावून हाकलून लावलं. यातून त्यांच्या भांडणात आणखी वाढ झाली. रीनाने खूप प्रयत्न केले, समजावलं, रागावली, गावाकडे तक्रार केली, अनेकदा गावात पंचायती बसल्या, पण श्याम ऐकायलाच तयार नव्हता. उलट तो अजून हिंसक होत होता. मारहाण, अपमान, घराबाहेर हाकलून देणं हे सगळं रोजचं झालं होतं.
आणि मग एक दिवस श्यामच्या मनात मात्र काहीतरी ठरलेलं होतं. मंगळवार दुपारी साधारण 2 वाजता श्याम घरी आला आणि रीनाला म्हणाला, चल, आज आपण गावाच्या बाहेर फिरायला जाऊ. रीना थबकली. काही दिवसांपासून तो घरी जेमतेम दिसत होता आणि अचानक फिरायला बोलावणं तिला विचित्र वाटलं. तरीही तिने मुलांना घरी ठेवून ती त्याच्यासोबत निघाली. रस्त्यात दोघांत फारसं बोलणं झालं नाही. रीनाच्या मनात शंका, काळजी, पण ती शांतच राहिली. संध्याकाळ जवळ येत होती. ते गावाबाहेरच्या एका उघड्या जागी पोचले तेव्हा अचानक रीनाच्या मागून पावलांचा आवाज. ती वळून पाहते तोच धाड! गोळी झाडली गेली. आवाज झाला आणि क्षणात शांतता पसरली. रीना जमिनीवर कोसळली. तिच्या कपाळातून रक्त वाहू लागलं. ती 2-4 सेकंद धडपडली आणि स्तब्ध झाली. श्याम शांतपणे तिच्या मृतदेहाकडे पाहत उभा राहिला. त्याच्या चेहऱ्यावर ना पश्चात्ताप, ना वेदना. थोडं दूर गेला, हात कपड्यान पुसले आणि शांतपणे गावाकडे निघाला. रीनाचा मृतदेह तसाच तिथे पडून होता. संध्याकाळ झाली तरी कोणीच तिकडे आलं नाही. गावात मात्र रीना आणि श्याम दोघे कुठे आहेत याची चौकशी सुरू झाली. रात्री उशिरा एक मेंढपाळ मेंढ्या हाकत जात असताना त्याच्या नजरेस रीनाचा देह दिसला. तो घाबरून गावात आला आणि लोकांना बोलावलं. गावकऱ्यांनी येऊन पाहिलं, रीनाचा देह रक्ताने माखलेला, कपाळात गोळी. एक भयानक दृश्य. पोलिसांना कळवल्यावर चौकशी सुरू झाली. रीनाचा फोन, तिच्या नात्यांबद्दल, गावात झालेल्या कुजबुजीबद्दल पोलिसांना माहिती मिळू लागली. शेजाऱ्यांनी सांगितलं की रीना आणि श्यामचं भांडण वाढलं होतं आणि श्यामवर संशय दाखवला जात होता. श्यामचा खरा चेहरा उघड झाला. चौकशीत श्यामने आधी खोटं सांगितलं, आम्ही दोघं फिरायला गेलोच नाही, मी दिवसभर शेतात होतो. पण पोलिसांनी कडक चौकशी केली. CCTV footage, phone location, रीनाच्या ओळखीच्या लोकांचे बयान, सगळं श्यामकडेच बोट दाखवत होतं. शेवटी पोलिसांच्या तासनतासांच्या दाबाखाली श्याम कोसळला. त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याने सांगितलं, ती सतत मला थांबायला सांगायची, गावात तक्रारी करायची, पंचायती लावत होती, माझं आयुष्य बिघडत होतं, म्हणून मी तिला संपवलं. हे ऐकून पोलीसही थक्क झाले. त्याची सावत्र आईही अटक. श्यामने कबुली दिल्यानंतर त्याच्याशी संबंध ठेवणारी ती सावत्र आईही अटक झाली. गाव हादरून गेला. एका स्त्रीने स्वतःच्या सावत्र मुलासोबत संबंध ठेवले आणि त्या नात्याच्या नशेत त्याने स्वतःच्या बायकोचं जीवन संपवलं. रीनाच्या मुलांचं काय? रीना मागे दोन्ही लहान मुलांना ठेवून गेली, एक अवघड वयातली मुलगी आणि एक छोटा मुलगा. त्यांच्या डोळ्यांसमोर घर उद्ध्वस्त झालं. आई गेली, बाप तुरुंगात. नातेवाईकांनी त्यांना सांभाळायला घेतलं. पण आयुष्यातील हा काळा अध्याय त्यांच्या मनात कायमचा जखम करून गेला.